राज्यातला पांधन रस्ता सुद्धा सुरू राहणार नाही पांधन रस्ता सुद्धा एवढं लक्षात ठेवा मराठ्यांच्या नादी लागत नाही गोडी गुलाबीनं ना तुम्हाला जे करायचं ते करायचं त्यावेळेस घडलं घडलं आता पुन्हा त्या भानगडीत पडायचं नाहीये हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा तुम्ही जर ते भानगड करायला जाता पोलीस हे नामकं करीन तमक करीन त्याची किंमत इतकी भयंकर असं देशातल्या पंतप्रधान मोदी साहेबांना सुद्धा त्याची किंमत मोजावी लागणार आहे तुम्हाला मी प्रामाणिकपणाने सांगतोय धमकी नाहीये हे तुम्हाला मी समजून सांगतोय कारण तुम्हाला ती खोड आहे तुम्हाला ती खोड आहे लोकांच्या कारण तुम्हाला जनतेची माया नाही तुम्हाला आई कळत नाही बहीण कळत नाही बाळ कळत नाही काय कळत नाही कळत असतं तर आमच्या नऊ वर्षाच्या पुरीच्या पायात गुळी शिरली नसते इकडून गुळी शिरली ती इकडच्या बाजूने निघली होती त्या लेकरांचा काय जीव मानला असत त्याच्यामुळे तुमचं आम्हाला माहीत नाही म्हणून तुम्हाला सावध करतोय पुन्हा त्या भानगडीत पडू नका आई बहिणीवर जर हात पाडा ना मराठी कोणत्याही टोकाला जातात बरं का फडणवीस साहेब आणि तुमच्यामुळं पुऱ्या देशातल्या सरकारला सुद्धा हादर बसत मोदी साहेबा सहित हेही शब्द लक्षात ठेवा माझा तुम्ही मराठ्याचा इथून पुढे नात करू नका आणि मराठी बार बार मार खायला मोकळे बी नाही